बरोबर त्यांचं बरोबरच असतं कधी पण जे कधी पण चुकीची आहे त्यांचं कधी पण बरोबरच असतं कारण संविधान आम्ही हातात घ्यायचं नाही त्यांनी पण नाही घ्यायला पाहिजे कारण संविधानाने सांगितले की ज्यांच्या शासकीय नोंदी सापडल्या त्यांना आरक्षण आणि न्याय दिला पाहिजे आणि हे सरकारचं क्रम प्राप्त असतं नुसतं बोलू समाजात रोज निर्माण घेऊ याच्यात काय मोठंपणे त्यांना त्याच्यात तोडगा कसा करता येईल त्याच्यात सामंजस्याची भूमिका मुलीला मार्ग कसा करता का येईल कारण सत्ता येत असते जात असते परंतु माणसाच्या मनात जर एखादा तर तो कायम उतरत असतो त्यासाठी यातून तोडगा कसा करायचा याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे पहिला दिवस होता आणि तू माहिला आणि दुसरा आता मराठा समाजासमोर नाही विषय राहील मराठा समाज ठरल्या प्रमाण पूर्ण मुंबईकडे जाण्याची तयारी करतो हे काल सिद्ध झाले मराठा समाज प्रचंड ताकदीने मुंबईकडे येणारे कारण आता हे शेवट चालू आहे कारण आंदोलन करण्याचा सुद्धा मराठा समाजाला आता कंटाळा आले आता काय होईल ते होईल पण आता आरक्षण घेतल्याशिवाय माग हटायचं नाही आणि हा शेवट चालवला त्यामुळे सगळे मुंबईकडे निघाले या राज्यातले सगळा मराठा बांधव पंचवीसला सकाळी जर निघाल तर पंचवीस ला संध्याकाळी मुंबईतल्या मुकामाच्या ठिकाणी येतो आणि सव्वीस ला आम्ही सगळे करोडो मराठी एकत्र आझाद मैदान शिवाजी जाणार आजच्या दिवसाचा रोडमॅप कसा आज मातुरी पासून मी सांगवी पाथर्डी करत करत करंजी आणि नगर बाराबा करंजी घाटातून आज प्रवास करत करत तीसगाव वरून आम्ही जातो काल अजित पवारांनी एक आरोप केलाय की कायद्याच्या चौकटीत आरक्षण देण्याचं चा, चालू आहे सर्व कायद्याच्या चौकटीमध्ये परंतु संविधान हातात कुणी घेऊ नये त्यांचं बरोबरच असतं कधी पण जनता कधी पण चुकीची आहे त्यांचं कधी पण बरोबरच असत कारण संविधान आम्ही हातात घ्यायचं नाही त्यांनी पण नाही घ्यायला पाहिजे कारण संविधानाने सांगितलंय की ज्यांच्या शासकीय नोंदी सापडल्या त्यांना आरक्षण आणि न्याय दिला पाहिजे आणि हे सरकारचं क्रम प्राप्त असतं नुसतं बोलून समाजात रोज निर्माण होईल याच्यात काय मोठेपणे त्यांना याच्यात तोडगा कसा करता येईल याच्यात सामंजस्याची भूमिका गुढीना मार्ग कसा करता येईल कारण सत्ता येत असती जात असते परंतु माणसाच्या मनात जर एखादा माणूस बसला जे त्याचा तर तो कायमच्या मनातून उतरत असतो त्यासाठी यातून तोडगा कसा करायचा याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे कारण त्यांना किती सांगतो आम्ही रस्त्यांना जरी कमी असतो ते कमी नाही काल दहा पंधरा लाख लोक होते परंतु आम्ही काल लोकांना वापस सुद्धा लावतो आपण येऊ नका आता पुढं आम्ही सव्वीस ला थोडक्या काढा सव्वीस यात कारण तुम्ही जे म्हणताय ना संविधान घ्यायचं ना सव्वीसला मराठी मुंबईत तर नेणार कारण प्रत्येक गलीत असणार मा घरी पाठवणार कोणाला तुम्ही दोन दिवसाचा वेळ दिलेला आहे चर्चा करण्यासाठी जवळ घ्या म्हणा काय आम्ही आमच्या मागणी ठामच आणि बहुतेक ते त्यांच्या मागणी पडत मराठ्यात आणि मराठ्यातले पोर मोठ्याने झाले पाहिजे कारण नोंदी सापडलेला सुंदर आरक्षण मिळत नसतं तर हे मात्र मराठ्यांची ताकद काय हे हो बघायचं दिसते त्यांना कारण नोंदी नसते तर मराठा समाजासमोर स्पष्ट चित्र आता नोंदी नसत्या तर मराठ्याला दोनशे वर्ष सुद्धा आरक्षण दिलं नसते फक्त आंदोलन आणि आंदोलनच मराठी करायचे हेच वाटायला राहिलं असतं परंतु ज्या नोंदी सापडल्यामुळं त्यांना काय करता येणार आणि आम्ही तर सात महिने वेळ दिला याच्यापेक्षा काय द्यायला पाहिजे काय आहे आमची मराठा अशी काय चुकी तुम्हाला सात महिने वेळ दिला आम्ही आमच्या गावाकडेच राहिलो तुमच्या गावाकडे नाही आलो बघूया दोन दिवस वाट नसता त्यांनी सुद्धा आता आमच्या गावात यायचं नाही कारण आम्ही जर दोन दिवसाच्या नाही केलं तर त्यांनी बी आमच्या गावात नाही यायचं तुम्ही बघितला ना घराघरातून बीड जिल्ह्यात तुम्ही जेवणच बीड जिल्ह्यातून पुर किती लोक येऊ दे तसं त्याचा विचारच न करू एक एक मराठी दोन दोन चार चार किलो जरी घेतला तरी चार आता येणार तीन करोड कुठेच गुलाल टाकायला सगळे तिथे सगळ्याच्या लेकराचं कल्याण झालं पाच कोटी साडेपाच कोटी सगळेच गुलाल जर म्हणलं <laughs> नुसता मग जायचं मग ठेवते एक महत्वाचा विषय असा आहे की तुम्ही गेल्या आंदोलनात गेल्या तीन महिन्यांपासून छगन भुजबळ यांच्यावर सरसंधान साधताय भाषणातून तर त्यांच्या पाठीमाग त्यांची राष्ट्रवादी आहे अशी अनेकदा समोर आलेलं होतं त्यांचीच अडचण होते का तुम्ही तर म्हणताय की शिंदे या आरक्षणासाठी सकारात्मक आहे नाही नाही त्याच्या शिराच काय चढत पण काय आम्ही काय केलं त्याला तेच आमच्या मागा लगत नाही आम्ही जर या सगळ्या प्रक्रियेमध्ये अडचण तेच का आरक्षण मिळू नये म्हणून भुजबळांच्या बाजून आणली त्यामुळे त्याला सुचा आरक्षणासाठी मराठ्यांच्या विरोधात जावा गेलो मराठ्यांना आरक्षण मिळाले मराठा आपल्या विरोधात जाऊन बसला आरक्षण पण मिळालं त्याला आपण पहिल्यांदीच बसला तुझ्या पात्रा फित्रा सगळ्या मुडून कुठे फिटे सगळे मुडून मराठ्यांना आरक्षण आणून दाखवेल आता शेवटच्या टप्प्यात आणले मुंबईला गेलं शंभर टक्के आरक्षण मिळत फिरत नाही म्हणजे नाही ना, महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी पंचवीसला सकाळी सगळ्यांनी सक मुंबईकडे निघा कारण तुम्ही पंचवीस ला जर सकाळी निघालात पंचवीसला संध्याकाळी वाशीच्या ठिकाणी किंवा मुंबईत येत आहे तुम्ही सगळ्यांनी ताकते न निघा कारण मराठ्यांची शक्ती एकदा या देशाला कळू द्या राम मंदिरांची प्राण प्रतिष्ठा आहे तुम्ही मुंबईला चाललाय तुम्ही भक्त आहात मात्र तुम्हाला रामाच्या दर्शनाला जाता येत नाही काय भूमिका आपण घेऊ शकतो सुद्धा जप करू शकतो आम्ही रस्त्यातच पूजा करणार उद्या हो उद्या समाज बांधवांना सगळ्यांना सूचना दिल्या शांततेत का पुढे सगळ्यांनी एका लाईन चालला सगळ्यांना सांगितलंय रात्री पण सांगितलंय आजही कोणा आपल्या चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो सगळेजण स्वयंसेवक बनून पण धावपळ करू नका एकमेकाच्या पुढे कोणालाही जाण्या झाली पाहिजे आपल्याकडून कारण आपल्या खांद्यावरती मराठ्यांच्या पोरांना आरक्षण देण्याची जबाबदारी आपण जेवढे मुंबईला चालू तेवढ्यांच्या ज्यावेळेस ला मराठा समाज राज्यातला सव्वीस तारखेसाठी उमेद येणार आहे त्यावेळेस तीही त्यांच्या खांद्यावर स्वयंसेवकाची जबाबदारी घेतील परंतु आपल्याला तिथपर्यंत जायपर्यंत सगळ्यांनी शांततेत जायचं कोणी आपल्याला काही त्रास दिला तरी पण ऐकायचंय कोणी व्यसन पण करायचं नाही आणि सगळ्यांनी शांततेत चालायचे आपले हाल होतील आपल्याला त्रास होईल परंतु पुढच्या पिढ्याना फारच कल्याण होणार आहे म्हणून जे जे रॅली घेत बांधव त्यांनी सगळ्यांनी शांततेत दमन चालायचं ही सगळ्यांना विनंती आणि पंचवीस तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजानं मुक्कामाच्या ठिकाणी यावं कारण सव्वीसला आपल्याला आझाद मैदानाकडे पाहिजे आणि आम्हाला मुंबईत केलं म्हणलं म्हणता मुंबईत येऊ नका मुंबईत येऊ नका म्हणजे ही कोणती पद्धत आहे ही कोणती भाषा आहे मुंबईत येऊ नका म्हणजे काय भाषा आहे दादागिरी शंभुराजी देसाई हो हे बघा दादागिरीची भाषा नाही मुंबईत येऊ नका म्हणजे म्हणलं तुम्ही मुंबईत काय करता फिराना फार तुमच्यावर गुलाल यायलेत मराठी नाही यायला पाहिजे का औ मान येत तुम्ही आरक्षण दिल्याच्या नंतर गुलाल घेऊन येत आजकाल असे लोक आहेत एकदा जर काम झालं ना म्हणजे काय उपकार नाही केला हे तुम्ही भाग्यवान आहेत हे करोडो ना मराठी तुमच्यावर गुलाल टाकायला नाही आणि का देऊ नये तुम्ही माझा साधा प्रश्न का देऊ नये यायलाच पाहिजे कारण त्या शासकीय नोंदी आहेत आम्ही कोणतं वेगळं सोडून नको तुम्हाला आज याला चर्चेला या असं म्हणतात या म्हणून यायचं आलं ते आणायचं ना काय आहेत उघडी तिथं बंद केलेत नाही का दाराला आमच्या कडी कोणत्याच नाही व्यक्त केली जाते की तुमच्या नगर मुक्कामामध्ये किंवा तत्पूर्वी सुद्धा सरकारचं एखादं शिष्टमंडळ येऊन तुमच्याशी भेटण्याची शक्यता आहे आणि मधला पर्याय तुम्हाला सांगण्याची शक्यता आम्ही कधी नाकारलंय नाकारण्याचं काय कारण मात्र आम्ही आमच्या मागणीवरती आम्ही जी सत्य ज्याच्यात माझ्या गोरगरीब परडो मराठ्यांचे लावून उंदर आता पुन्हा आंदोलन नाही आणि पुन्हा वापस आता शिष्टमंडळ तुमच्याकडे येणारच असेल तर शिष्टमंडळाने त्यांनीच काय आणलं ते बघू ना पुन्हा आपलं सांगू सांगून तकून गेलो आपण mm. सात महिने झाले आपलं सांगतो आपण त्यांना असे मुद्दे त्यांनी त्या चोपन्न लाख लोकांना नोंदी लगेच दिल्या पाहिजे चोपन्न लाख प्लस त्यांच्या परिवाराला पुन पण दिल्या पाहिजेत आणि मग आधी देशाचे विषय सगळे सोयांचा उलट गेले तर स्वीच जावं <णतेशा> आम्हाला आम्ही हट्टी नाहीये समाजालाही माहिती आमची चुक पण काय नाही जर एखाद्या लेकराला आरक्षण लागते त्याच्या जर नोंदी सापडल्या ती मागणी ह्याच्यात काय चुकी हक्काचा असून देत नाहीत म्हणल्याच्या नंतर मराठा कसा थांबणार आहे मराठा नाही थांबू शकत आणि सव्वीसला तुम्हाला मुंबईत मात्र मग मराठा भाव वापस जात नाही मी तर जातच नाही मी मुंबईतून वापस जाणार नाही आरक्षणाचा गुलाल मराठ्यांच्या पोराच्या डोक्यावर टाकल्याशिवाय मी मुंबई सोडत नाही आता परवाचा दिला सरकारला आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी एकदा वाचून दाखवत होते माझ्याकडे नाही येते पण दिलेला आहे त्यातले एक अर्धी वळख घेते अर्धी सोडून परत दुरुस्ती चालू काय झालं ते दुरुस्तीला कशाला नाही ठीक आहे त्याच्यावर बोलण्यापेक्षा आता कृती करणं गरजेचं आता बाय चर्चा याच्या पुढे आंदोलन गेला मुद्दा सगळं समजा त्यांनी जर तुम्हाला प्रस्ताव दिला तुम्हाला जर मान्य झाला तर तुम्ही मागे मुंबईत जाऊन गुलाल उदाहरणार आणि आम्ही पहिले सांगितलं तरी पण आम्ही मुंबई जाणार ना असा देशात इतिहास घडला नसत इतका सन्मान देशात कुणीच पंचायत सरकारला दिला देणार कारण आम्हाला खूप दिवसांनी ते मिळत म्हणून आम्हाला आनंद आणि नाही मिळत आहे म्हणून एवढ्या तातीने तिथे चालू पण प्रश्न असा आहे पाटील तुम्ही गुलाल जरी उडवायला जात असाल तरी ही सगळी संख्या मुंबईची अडचण होऊ शकते याच उद्देशानं सगळा हा आटापिटा सरकारकडून सुरू आहे त्या झरगो टाकायचं म्हणलं लढते की ते गर्दी झाली कोणकडे काही झाली तरी ते दुसरी ग्राउंड राहून करायला बसले एकशे पर्यंत त्या झरगो लाटा बसा म्हणते त्याच्यात आम्ही येतो ती हेलिकॉप्टर नेम टाका का टाका त्यांच्या त्यासाठी काही असतं फक्त आमच्यासाठी नाही त्यांच्यासाठी कुठे ग्राउंड तयार करते मोठं किती लोक आहे बस म्हणजे त्यांच्या तोवर बसायचं म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की गुलाल टाकतोय असं म्हटल्यानंतर तुम्हाला निमंत्रण देतील आरामातच बोलवतील निमंत्रण नाही का सरकार निमंत्रण नाही दिलं तरी आम्ही घरात घुसून बोलाल टाकू माझा प्रश्न असा आहे माझा प्रश्न असा आहे की आरक्षण मिळालं तरी जाणार नाही मिळालं तरी जाणार बरोबर मिळाल्यानंतर तिथे जाणार पण आता जे म्हणते ना की अडचण होईल म्हणून त्यावेळेस अडचण होणार नाही मग काय अडचण आहे मग किती काही या मग किती काय द्या बघा आता स्वतःच्या अंगावर बोलाल टाकायचं म्हणल्याच्या नंतर किती काही येऊ द्या ना त्याला काही प्रॉब्लेम नसतो ऑटोमॅटिक त्याची सुद्धा एक नाही का आमची एक गोष्ट